नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अशा एका भरतीविषयी माहिती घेणार आहोत ज्यामध्ये भारतीय सर्वोच्च न्यायालय भरती 2024, भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये भरती सुरू आहे, त्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, ज्यांच्या जे स्पर्धा परीक्षेचं वगैरे फॉर्म वगैरे भरतात, जे स्पर्धा परीक्षा देऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी खास तर आजचा भारतीय सर्वोच्च न्यायालय भरती 2024, त्या पदाचे नाव व तपशील. पद क्रमांक 1, कोर्ट मास्टर शॉर्ट हँड, पदसंख्या 31. सिनियर पर्सनल असिस्टंट, पद
संख्या आहे 33 आणि तिसरं पद आहे पर्सनल असिस्टंट, पद 43. असे टोटल 107 पदाचा जागा आहे. तरी आपण
मित्रांनो, आताच आपण पदाचे तपशील व्यवस्थितपणे सांगितलेला आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक 1, विधी पदवी प्लस इंग्रजी शॉर्ट हँड 120 शब्द प्रति मिनिट प्लस संगणकावर टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट प्लस 5 वर्षे अनुभव. पद क्रमांक साठी लागणारी शैक्षणिक पात्रता प्लस पद क्रमांक 2, पदवीधर असेल तरी चालेल. त्यामध्ये इंग्रजी शॉर्ट हँडेड 110 शब्द प्रति मिनिट, त्यासोबतच संगणकावर टायपिंग 40 प्रति शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 3, पद क्रमांक 3, पदवीधर इंग्रजी शॉर्ट हँडेड 100 शब्द प्रति मिनिट, संगणकावर टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट. वयाची अट: पद क्रमांक 1 साठी वयाची अट ही 31 डिसेंबर 2024 रोजीचे वय पकडले जाईल. त्यामध्ये पद क्रमांक 1 साठी 30 ते 45 वर्ष वयाची अट आहे. त्यासोबत पद क्रमांक 2 मध्ये 18 ते 30 वर्ष आणि पद क्रमांक 3 साठी 18 ते 30 वर्ष. त्यासोबतच वयामध्ये SC ST ला 5 वर्षे सूट दिलेली आहे आणि OBC ला 3 वर्षे सूट दिलेली आहे. तरी जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी या सर्व
तपशील व्यवस्थितपणे घेऊन अर्ज करावा. नोकरीचे ठिकाण हे दिल्ली आहे. जनरल OBC साठी फीस आहे 1000 रुपये आणि SC ST PWD EXM साठी 250 रुपये. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 25 डिसेंबर 2024.
त्यासोबतच अशा प्रकारे माहिती होती मित्रांनो. तर आपण बाकी डिटेल्स वगैरे आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहोत, अर्ज करण्याची लिंक.
मित्रांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या 107 जागा निघालेल्या आहेत त्या जागाविषयी आपण आत्ता माहिती बघितली आहे. तर जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर तारीख संपण्यापूर्वी आपले अर्ज सबमिट करून घ्यावेत आणि अशाच नवनवीन जाहिरातीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.